छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी शहराच्या वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे रतन रामदास इंगळे या वीज ग्राहकाला एक महिन्याचे चक्क तीस हजार रुपये बिल दिले. ते अंजनगावला राहत नसून त्यांचा औरंगाबादला उद्योग आहे. बंद घराचा वीज वापर कमी आहे. या आधींचे बिल त्यांनी रितसर भरले. आलेले तीस हजार रुपये बिलांची तक्रार एक महिन्याआधी वीज वितरणाच्या ऑफिसला केली होती, परंतु वीज वितरणाच्या भोंगळ कारभारानं कुठलीच कार्यवाही केली नाही. ग्राहक हे संबंधित अधिकाऱ्याला भेटले असता अधिकाऱ्यांनी त्यांचे समाधान केले नाही, उलट त्यांना ते बिल भरावंच लागणार असा समज दिलाय. ग्राहकांचे समाधान न झाल्यास ते वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे याबाबतची तक्रार करतील असं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी सांगितलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.